नमस्कार फ्रेंड्स, आज मी तुम्हाला शंकरपाळीची रेसिपी दाखवणार आहे. आणि जर तुमची शंकरपाळी ही तेलामध्ये सोडल्यावरच तुटत असेल, तेल सोडत असेल तर ती तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता मी तीन वाटी मैदा घेतलेला आहे. आपल्याला जे काही घ्यायचं आहे ते वाटीच्या मेजरमेंटप्रमाणेच घ्यायचं आहे. तर मी तीन वाटी मैदा घेतलेला आहे, त्याला चांगलं चाळून घेते मी. आता हा मैदा चाळवलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण आपली रेसिपी गोड असल्यामुळे थोडासा खारटपणा आलेला चांगला लागतो. थोडंसंच टाकायचं आहे मीठ. आता जी मी वाटी घेतलेली ना, त्याच वाटीच्या अर्ध तूप घेतलेलं आहे मी, ते कडवून घ्यायचं आहे तापवून, आणि सगळीकडे लागेल असं सगळ्या पिठाला लावून घ्यायचं आहे. गुठळी झाली नाही पाहिजे आपली. सगळीकडे पिठाला तूप चोळून घ्यायचं आहे. आता मी इथे हाताचा वापर करते, हात स्वच्छ धुवून हाताचा वापर करायचा आहे. सगळीकडे तूप लावून घ्यायचं आहे पिठाला. तुम्ही बघू शकता मी सगळीकडे लावून घेते. आता तुम्ही बघू शकता माझ्या मुठीमध्ये पिठाचा गोळा होतोय, म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपलं जे हे तुपाचं प्रमाण आहे मैद्यामध्ये ते प्रॉपर झालेलं आहे. आता हे आपलं सारण झालेलं आहे बनून. आता हे बाजूला ठेवूया. आता एका टोपामध्ये पाऊण वाटी साखर घ्यायची, पाऊण वाटी पाणी घ्यायचं, सेम वाटी यूज करायची हा, आणि गॅसवर तापवायचं. ह्याला उकळी आणायची नाहीये, फक्त साखर आपली विरघळली पाहिजे पाण्यामध्ये. व्यवस्थित साखर विरघळून घ्यायची. आता आपली साखर विरघळली आहे. आता गॅस बंद करून द्यायची. आणि हे जे पाणी आहे हे आपल्याला गार करायचं आहे, पूर्ण गार करायचं आहे आणि मगच वापरायचं आहे. आता मी काय करणार आहे, हे जे आपण पीठ तयार केलं होतं त्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी त्याच्यात ॲड करायचं आहे. एकदमच ॲड करायचं नाही, नाहीतर मग आपलं शंकरपाळी आहे ती प्रॉपर येणार नाही. थोडं थोडं करून सगळीकडे ते पाणी सोडून घ्यायचं आहे पिठामध्ये.
तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला हे जे कणिक आहे ते जाडसरच मळायचं आहे, पातळ नाही हवं आहे आपल्याला. आणि हे करताना खूप मेहनत आहे कारण की हात खूप दुखतात आपले. सो थोडं त्याचा विचार करूनच आपण पुढे काम करायचं आहे. मी इथे पाणी घेतलं होतं, तुम्ही ह्यामध्ये दूध पण घेऊ शकता, पण दुधाची जी शंकरपाळी आहे ती जास्त दिवस टिकत नाही, म्हणून मी पाण्याचाच वापर केलेला आहे. चांगलं असं कणिक जाडसर मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी ज्याप्रमाणे पीठ मळते ना त्याप्रमाणे ते पीठ जे आहे ते परातातलं जे पोर्शन आहे पिठाचं ते पूर्ण शोषून घेत आहे. याचा अर्थ असा आहे की आपलं हे पिठाचं मेजरमेंट आहे ते प्रॉपर झालेलं आहे. आता कणिक तुम्ही बघू शकता मी असं जाडसर मळून घेतलेलं आहे. आता आपण हे पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. पंधरा मिनिटानंतर ते कणिक घ्यायचं, चेक करायचं पहिला प्रॉपर आहे की नाही, आणि ते झाल्यानंतर त्याची लोळी घेऊन मी पहिल्यांदा पोळीपाटावर लाटली आहे आणि मला ह्याच्यामध्ये शंकरपाळीला पाऱ्या यायला पाहिजे म्हणून मी लाटून त्याला आता परत फोल्ड करणार आहे, जेणेकरून माझी जी शंकरपाळी आहे ती प्रॉपर अशी खुसखुशीत आणि जास्त पारी निघणारी झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता मी प्रॉपर असं चौकोनमध्ये कट करून घेतलेलं आहे सुरीच्या सहाय्याने आणि एकीकडे मी तेल पण तापवत ठेवलेलं आहे. जाडसरच लाटायची आहे पोळी. आता हे तेल जे आहे ते मी जास्त गरम नाही केलेले आहे आणि गॅस अगदी कमी ठेवलेली आहे, कारण की आपली ही जी शंकरपाळी आहे त्याची जी प्रोसेस आहे तयार होण्याची ते दहा मिनिटाचा टाईम घेते. मग ती प्रोसेस आपण हळूहळू करायची आहे, जास्त घाई करायची नाही आहे. बघू शकता तुम्ही मी खूप अगदी मंद घाचेवर मंद गॅसवर करत आहे.
आणि तुम्ही बघू शकता आपली पारी पण आलेली आहे शंकरपाळीला, सुरुवात व्हायला लागलेली आहे पारी यायला. आता तुम्ही बघू शकता आपली शंकरपाळी रेडी झालेली आहे. ही दहा मिनिटाची प्रोसेस आहे. आणि तुम्ही जर ते तेलातून काढाल जेव्हा, त्याच्यानंतर दोन मिनिटांनी बघाल तर तेल तुम्हाला अजिबात दिसणार नाही. पूर्ण अशी सुकी होणार आहे शंकरपाळी आपली. तुम्ही पण मजा घ्या ह्या शंकरपाळीचा, खाऊन बघा कशी लागते, मला कमेंट करा, मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.